एम एस विद्यार्थ्यांसह बारा जण जखमी झाले असून त्यातील काहींना गंभीर दुखापत झाली आहे जखमींना तातडीने विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आरोपी चालक जयराम मुळे वय रहिवासी गाडीचा मालक दिगंबर यादव शिंदे वय सत्तावीस आणि सहप्रवासी राहुल गोसावी वय सत्तावीस यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे त्यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त निखिल पिंग साधारण साडेपाच पावणे सहाची घटना आहे भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या एमपीएससी चे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ओरा नावाची जी गाडी आहे युमनायची ही गाडी एक्सलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास बारा लोक हे इंजर झालेले आहेत या बारा लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत फ्रॅक्चर झालेले आहेत काही तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे, आहे यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे वयवर्ष सत्तावीस बिबवाडीचा राहणारा आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी असे हे तिघेही आपल्या ताब्यात आहेत यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे एम एल सी आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे पोलीस प्रशासन विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होतोय पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कटुर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे धन्यवाद ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा